आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
किमान वेतन रुपये सव्वीस हजार तसेच दरवर्षी गणवेश भाऊबीज दोन हजार रुपये देण्यात यावा. अंशकालीन नावात बदल करण्यात यावे. दर महिन्याच्या पाच तारखेच्या आत मानधन प्रदान करण्यात यावे. आयुर्वेदिक डिस्पेन्सरीच्या ठिकाणी साफसफाई करण्याचा अतिरिक्त मोबदला देण्यात यावा. बायोमेट्रिकची सक्ती करण्यात येऊ नये. त्याचप्रमाणे जनसुरक्षा कायदा रद्द करावा आदी मागण्यांकरिता महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटनेच्या वतीने मुंबईतील आझाद मैदान येथे बेमुदत साखळी धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून महिला परिचारिका सहभागी झाल्या आहेत. सोळा सप्टेंबरपासून सुरू असलेल्या या आंदोलनाकडे अद्यापही शासनाने लक्ष दिलेले नाही. याबाबत संघटनेच्या राज्य अध्यक्षा मंगला मेश्राम यांनी प्रजासत्ताक जनता या वृत्तवाहिनीवर आपली कैफियत मांडली.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? एकजुटीचा, एकजुटीचा, एकजुटीचा. हमारी युनियन, हमारी युनियन. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते. अरे चटणी भाकर बाळा तुला खायला देते, चटणी भाकर बाळा तुला खायला देते, खायला देते, वेतन घेऊन येते, खायला देते, वेतन घेऊन येते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते. देवा भाऊ विचार करा, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते, मुंबईला जाते, वेतन घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. लोण्याचा गोळा कुठला लोण्याचा भेटेल आपल्याला? शंभर रुपये देते भाऊ सरकार, आणि लोणी कोटचा भेटेल, आणि ते घसे कोरडे पडले तरी खायला गुड भेटत नाही. म्हणून आता आम्ही काहीतरी चटणी भाकर शिरा पात्या भाकरी खातो आणि आंदोलन करतो. आम्हाला केंद्र सरकार म्हणजे नरेंद्र भाऊ फक्त शंभर रुपये देतात महिन्याचे, आणि देवेंद्र भाऊ आम्हाला एकोणतीसशे देतात, म्हणजे दोन हजार नऊशे रुपये. असे कुल आम्हाला तीन हजार रुपये महिन्याचे मिळतात. आणि महिन्याचे मिळत असताना बीपी, शुगर, अजून अजून काय काय बिमाऱ्या आहेत नवीन नवीन झालेल्या. आता डेंग्यू मलेरिया झाला आहे. आमची कालच एक बाई ऍक्सिडेंट मध्ये आज फक्त त्यांची बीपी चार वर आहे. म्हणजे त्या गेल्या म्हणजे आंदोलनात येता येता भावासोबत आणून देत होत्या स्टेशनला, म्हणजे ते सावनेर ते नागपूर मार्गावर येत होत्या त्या. आणि तिचं नाव आहे दुर्गाबाई गोमकाडे, केडवत वरून त्या येत होत्या गाडीनं आणि त्यांचा असं भारी ऍक्सिडेंट झालं तर त्या म्हणजे एकदम कोमात गेल्यात आणि बीपी त्यांची फक्त चार पॉइंट वर चालू आहे. आज त्यांची गॅरंटी वाटत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. तरी सुद्धा आम्हाला किमान वेतन मिळत नाही. किमान वेतन तर सोडाच, पण आम्हाला पोटापुरते तरी मिळत नाही. तीन हजार काय होते हो सांगा? त्या देवभावाच्या घरच्या कुत्र्याला तरी जास्ती खर्च असेल तीन हजारापेक्षा. आणि आम्हाला महिन्याला तीन हजार मध्ये भागवून घ्या तुमच्या बिमाऱ्या पहा, तुमचा लाईट बिल. आज लाईट बिल बघला तर आम्हाला तीन तीन हजार रुपये लाईट बिल येतो आणि लाईट बिलाचे भाव वाढवून टाकले. एक सिलेंडर घ्यायला गेला तर हजार रुपये लागतात. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटना महाराष्ट्रामध्ये दहा हजार सहाशे त्र्याहत्तर महिला कार्यरत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत उपकेंद्र. मी राज्याचा नेतृत्व करते. महाराष्ट्र रा-, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मंगला मेश्राम. मी नागपूरवरून आलेली आहे आणि आज ह्या भंडारा, नागपूर, रायगड, पाणे, पालघर आणि ठाणे हा आजपासून साखळी उपोषण सुरू, सॉरी साखळी धरणे आंदोलन, बेमुदत साखळी धरणे आंदोलन चालू आहे. कारण एक जुलै पासून आमचा महाराष्ट्रामध्ये काम बंद आंदोलन चालू आहे. तेव्हा सतरा जुलै सतरा जुलैला विधान भवनामध्ये आरोग्यमंत्री महोदयासोबत भेट झाली आमदार निकोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये. तेव्हा मंत्री महोदय बोलले की आता तुम्हाला तुमचा प्रश्न बऱ्याच दिवसाचा प्रलंबित आहे, हा आपण मीटिंग घेऊ आणि तुमचा प्रश्न मिटवून टाकू. परंतु मिटलेला नाही आणि मीटिंग काही लागली नाही. दुसऱ्यांदा अकरा बारा तेरा तीन दिवस या ठिकाणी अकरा बारा तेरा ऑगस्ट तीन दिवस आझाद मैदान इथेच आंदोलन केला. बारा तारखेला मंत्री महोदयांनी आरोग्य भवनला आमंत्रित केलं. त्यावेळेस सुद्धा मंत्री महोदयांनी जे बोलले की विभागाला आदेश दिलं किंवा यांचे प्रस्ताव दोन दिवसात तयार करा आणि पाठवा. विभागाने प्रस्ताव तयार केलं किंवा नाही केलं, संघटनेला याची माहिती किंवा कुठलंही पत्र मिळालेला नाही.
आणि ते आदेश अजूनही आम्हाला पर्यंत माहिती नाही मिळाले किंवा नाही मिळाले, तयार झाले किंवा नाही झाले. परवा जाऊन चौकशी केली, दहा नऊ तारखेला परत आरोग्य मंत्र्याशी भेट झाली आरोग्य भवनला. तेव्हा मंत्री महोदय बोलले, त्यांना मी म्हटलं सर एक जुलै पासून आंदोलन चालू आहे आणि तुम्ही आम्हाला आतापर्यंत एकही प्रश्न सोडले नाही, मग आता काय करायचं? तर आम्ही आता निवेदन घेऊन गेलो साखळी उपोषणाचं आणि दिलं, सर आम्हाला असं नेहमी आंदोलन करावं लागेल का? आमचा एकतरी प्रश्न लेखी आश्वासित करा.
प्रश्न काय असेल?
आमचं किमान वेतन मेन प्रश्न आमचा किमान वेतनाचा आहे.
आता किती मिळतोय तो? आता वेतन किती आहे?
आम्हाला फक्त तीन हजार रुपये,
त्याच्यात इतर भत्ते काय मिळतात?
झिरो,
कुठलेच नाही. आरोग्य विमा सुविधा, प्रवास भत्ता.
काहीच नाही. तीन हजार रुपयाच्या वर आम्हाला कुठलाही मोबदला मिळत नाही.
किती वर्ष झाले तुम्हाला फक्त तीन हजार?
हे आमचे पद एकोणीसशे सहासष्ट पासून आकृती बंधामध्ये मंजूर पद आहेत. एक एन एम, एक आरोग्य सेवक आणि आम्ही मात्र पार्ट टाइम अटेंडंट. मग ते आरोग्य सेवक आरोग्य सेविका पूर्ण वेळ आहेत ना, आम्ही कसे अर्ध वेळ?
आरोग्य विम्याचा लाभ तुम्हाला मिळतोय?
आरोग्य विम्याचा लाभ मिळत नाही, व्यतिरिक्त मोबदला मिळत नाही, जाण्या येण्याचा दौऱ्यावर जाण्याचा प्रवास भाडा मिळत नाही. फक्त आणि फक्त आम्हाला तीन हजार रुपये मिळतो, याच्या व्यतिरिक्त एक रुपया मिळत नाही.
आता तुमच्या मागण्या काय आहेत? तीन हजारात आणखीन किती वाढ केली पाहिजे?
आम्हाला किमान वेतन द्यावं सव्वीस हजार.
किती?
आजच्या त्रिपक्ष कामगार परिषदेने जे ठरवलेलं आहे किमान वेतन सरसकट सगळ्यांना देण्यात यावं, मग त्यांनी आम्हाला किमान वेतन द्यावं. आज आम्ही एकोणीसशे सहासष्ट पासून आमच्या भगिनी म्हाताऱ्या होऊन गेल्या, त्यांना पेन्शन नाही, त्यांच्या पुढच्या पिढीला काही खाता येत नाही, आज त्यांचा औषध उपचार होऊ शकत नाही, त्यांनी काय करायचं? नेहमी हमाली करत आलो आम्ही, आरोग्याची सेवा देत आलो आणि विना मोबदल्यात आजचं फक्त सोळा पासून दोन हजार सोळा पासून फक्त आम्हाला तीन हजार मिळतो, नाही तर तीनशे, सहाशे, नऊशे आणि बाराशे याच्यावर आम्ही काम केलेलं आहे. व्यतिरिक्त मोबदला कुठलाही नाही. म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे हा साखळी उपोषण जोपर्यंत सरकार आमच्याशी बोलत नाही, कुठल्याही वाटाघाटी करून तडजोड करत नाही, तोपर्यंत आम्ही हा आंदोलन मागे घेणार नाही. हा आमचा निश्चय आहे. पाणी असो, ऊन असो, पाऊस असो, हा चालू राहील.
किती दिवस झाले आंदोलन सुरू आहे?
आजचा पहिला दिवस आहे साखळी उपोषणाचा. तसा आमचा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून बेमुद काम बंद आहे, बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. तरी सर्व महिला सक्षम असायला पाहिजे, महिलांना सक्षम बनवू, सक्षम नारी सशक्त भारत. आणि महिलांचं खच्चीकरण करून राहिले सरकार, हे दिसतच नाही. तुम्ही लाटक्या बहिणींना देता घर बसल्या पंधराशे रुपये आणि आम्ही काम करून घाम गाळून आम्हाला फक्त महिन्याचे तीन हजार मिळतं. काय खायचं, काय मुलांना घडवायचं, काय घडवू शकतो आम्ही? मग हा विचार कधी सरकारने केलेला नाही.
आणि हा विचार सरकारने करावा, आमच्या व्यथा समजून घ्याव्या आणि आमच्या भविष्याचा प्रश्न आहे. तुम्ही द्या, लाडक्या बहिणीला द्या, तुम्ही कोणाला द्यायचं त्यांना द्या, त्या पण आमच्याच बहिणी आहेत. तुम्ही सगळ्यांना पगार वाढवून दिलं मानधन त्यांच्या पोटापुरतं, आणि तुम्ही आम्हाला का देत नाही? आम्ही का तुमच्या दुश्मन आहोत? मग महाराष्ट्रामध्ये दहा हजार सहाशे त्र्याहत्तर महिला भगिनी आहेत, मग ह्या तुमच्या दुश्मन आहेत का? हा मला मंत्री महोदय.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.